नमस्कार मंडळी, आठवणी मनातल्या या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दुसरीच्या बालभारती पुस्तकातील घरचे डॉक्टर या पाठाचे वाचन करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. घरचे डॉक्टर. आबा घराभोवतीच्या बागेत काम करत होते. बागेत तुळस, दुर्वा, सब्जा, गवती चहा, आले, अडुळसा होते, तर दारात बेलाचे मोठे झाड होते. फुलझाडांपेक्षा उपयोगी अशा झाडांचीच गर्दी झाली होती. एकदा रायबांनी विचारले, आबा, ही कसली वेगळीच झाडं लावलीत तुम्ही? आबा म्हणाले, अरे हे तर आपले घरचे वैद्य म्हणजेच डॉक्टर आहेत. रायबा म्हणाले, काहीतरी काय बोलताय, हे कसले डॉक्टर? आबा म्हणाले, रायबा, साधे साधे आजार होतात आपल्याला. कधी सर्दी होते, खोकला येतो, पोटात दुखतं. रायबा म्हणाला, आता माणूस म्हणजे असं व्हायचंच. आबा म्हणाले, म्हणून तर इथे उपयोगी पडतो हा घरचा डॉक्टर. रायबा म्हणाला, माझ्या तर काही लक्षात येईना. आबा म्हणाले, रायबा, आपण तुळस दारापुढे लावतो, सब्जा लावतो, कारण तुळशीतील माती औषधी असते. झाडं हवा स्वच्छ ठेवतात, पाने औषध म्हणून उपयोगी पडतात. रायबा म्हणाला, खरंच की हो, आणि दुर्वा? आबा म्हणतात, पोटात दुखू लागले की मांजर दुर्वा खाते, कारण दुर्वाचा रस हा त्यावरचा उपाय. अनेक दुखण्यांवर ही वनस्पतींची औषधे उपयोगी असतात. पुन्हा किती सहज मिळतात ती. परसात, डब्यात, कुंडीत अशा वनस्पती आपण लावू शकतो. रायबा म्हणाला, आबा तुम्हाला सांगतो, मला तर खोकला सारखा येतो. आता वयामुळे असं व्हायचंच. त्यावर आबा म्हणाले, म्हणून तर हा अडुळसा, पानं फार कडू, पण रस काढला नि साखर किंवा गूळ घालून प्यायला की खोकला गेलाच समजा. रायबा म्हणाले, मला तर वाटतं झाडासारखा मित्र नाही. झाडं सावली देतात, फुलं फळं देतात, औषधं देतात. त्यावर आबा म्हणाले, अशा शेकडो गुणकारी वनस्पती आपल्याकडे आहेत. आपल्या भोवती जणू हे शेकडो मुके डॉक्टरच आहेत. आपल्या घरचे हे मुके डॉक्टर किती परोपकारी आहेत हे पटते का रायबा? त्यावर रायबा म्हणाले, खरंच आबा, पटलं. मीही आता घरच्या परसात औषधी झाडं लावतो. मला रोपं द्या. काय मग मंडळी, तुम्हीही लावताय ना ही औषधी वनस्पती तुमच्या परसबागेत? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.